नमस्कार. आज मी नागपूर, वर्धा आणि अमरावतीच्या दौऱ्यावर आलेले आहे. साधारण वर्षातून एक किंवा दोन वेळा मला कुठल्या ना कुठल्या निमित्ताने नागपूरला येणं होतंच आणि वर्ध्यालाही होतं. अनेक वर्ष यशवंतराव चव्हाण सेंटरचं काम माननीय गिरीश गांधीजी यांच्या नेतृत्वाखाली होतं. ते आपल्या सगळ्यांचेच ज्येष्ठ मार्गदर्शक आहेत आणि त्याच्यामुळे त्यांच्या त्यांच्या कार्यक्रमांसाठी वर्ध्याला तर मी पवनार आश्रम आणि सेवाग्रामला येतेच येते. आणि त्याचबरोबर ह्या संपूर्ण भागामध्ये अनेक कुटुंब आहेत ज्यांचे आणि पवार कुटुंबाचे सहा दशकांचे ऋणानुबंध आहेत. वानखडे फॅमिली असेल, मनोहर फॅमिली असेल, असे अनेक कुटुंब आहेत ज्यांच्याबरोबर काही राजकीय नाती, काही सामाजिक, काही जिव्हाळ्याची अशा नात्यांचा ओलावा असणारा पवार कुटुंबासाठी एक महत्त्वाचं शहर म्हणजे नागपूर आहे. आणि त्याच्यामुळे दरवर्षी एक दोन वेळा कुठल्या ना कुठल्या कार्यक्रमानिमित्त एखादा पुस्तकाच्या कार्यक्रमासाठी येणं होतं आणि त्या निमित्ताने सगळ्यांच्या गाठीभेटी येतात, काहीतरी नवीन शिकायला मिळतं, काहीतरी बघायला मिळतं. आणि म्हणून नागपूरला आल्यानंतर या भागाचा आज संघटनेचा एक आढावा रोहिणीताईंवर पक्षाने एका विश्वासाच्या नात्याने जबाबदारी टाकली आहे. आणि रोहिणीताई आणि मी ह्या तीन दिवसा दिवसाच्या दौऱ्यावर rashtrvadi congress पक्षाचे सगळे आमचे सहकारी पदाधिकारी त्यांच्याशी गाठीभेटी, काही महत्त्वाचे लेखक, नवीन लेखक यांच्या काही गाठीभेटी, पवनार आणि सेवाग्रामची ठरलेली भेट, तिथे जाऊन आशीर्वाद आणि मार्गदर्शन घेणं, अमरावतीला जाऊन संघटनेचं काही काम, काही सहकाऱ्यांच्या भेटी, काही महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या भेटी, असे तीन दिवसाचा हा माझा कार्यक्रम आहे. आणि आज रविवार संध्याकाळी ते सगळे कार्यक्रम उरकून मला पुढच्या कार्यक्रमाला जायचं आहे. त्याच्यामुळे आपला फार वेळ न घेता आपल्याला कुठलेही जे प्रश्न मला विचारायचे असतील ते आपण मनमोकळेपणे मला विचारावे. धन्यवाद.
भंडारा भंडारा गोंदियाचा तुमचा अ, तुमची आज मीटिंग तुम्ही घेतली, तर स्पेसिफिकली तुम्हाला भंडारा गोंदियामध्ये काही महत्त्वाचे नेते पसंत पटेल आता त्यांनी दुसऱ्या फॅक्शनमध्ये गेले आहेत, तर काय म्हणजे त्या कार्यकर्त्यांकडून काय फीडबॅक मिळाला?
नाही, असं साधारण असतं की कुठलीही संघटना याच्यामध्ये अशा काही गोष्टी झाल्या आणि सगळ्याच संघटनेत त्या होतात, हे काही नवीन नाही. त्याच्यामुळे त्या संघटनेत नेते जरी काही ठिकाणी गेले असतील तर सहकारी आणि कार्यकर्ते, आणि आमचं भाग्य की गेले सहा दशकं आदरणीय पवार साहेबांवर प्रेम करणारे, विश्वास ठेवणारे असंख्य लोक हे महाराष्ट्रात आहेत.
आणि ते ऋणानुबंध, प्रेमाची जी नाती ही जपण्याचं काम सहा दशकं आदरणीय पवारसाहेबांनी केले. मग त्याच्यात त्यांनी घेतलेले निर्णय असतील, त्यांनी के सत्तेत असताना किंवा विरोधात असताना घेतलेला निर्णय असतील किंवा विरोध ज्या गरजेला गरजेचा होता किंवा मागण्या केल्या असतील, त्याच्यातून जे काही काम सहा दशकात महाराष्ट्रात आणि देशात उभं राहिलेलं आहे, असेही लोक या राज्यात आणि देशात आहेत आणि ते ठामपणे आजही आदरणीय पवारसाहेब आणि राष्ट्रवादी congress पक्षामागे खंबीरपणे उभे आहेत. त्यामुळे त्यांच्याशीही काही चर्चा झाली. आणि एक गोष्ट आम्ही आणि मी स्वतः प्रांजळपणे कबूल करते की गेल्या एक पाच दहा वर्षामध्ये राष्ट्रवादी congress पक्षाची ताकद ही गोंदिया आणि भंडारामध्ये आम्हाला समाधान वाटेल अशी नव्हती आणि त्याच्यामुळे आता जी काही नवीन परिस्थिती उद्भवली आहे त्याच्यातून पुन्हा एकदा नवीन उमेदीने राजकीय आणि सामाजिक प्रश्न घेऊन राष्ट्रवादी congress पक्ष पुन्हा पूर्ण ताकदीने महाराष्ट्राच्या मायबाप जनतेची सेवा करण्यासाठी कामाला लागलेला आहे आणि त्याच्यात गोंदिया आणि भंडारामध्येही त्याच पद्धतीने काम होईल.
मध्यंतरी तुमचं कन्व्हेन्शन म्हणजे अ, अजित पवार ग्रुपचं एक पक्षाचं कन्व्हेन्शन झालं, त्याच्यामध्ये प्रफुल्ल पटेलांनी म्हटलं की अ, आम्ही मोकळा श्वास घेऊ शकत नव्हतो आधीच्या ह्याच्यात आणि पुष्कळ निर्णय आम्हाला घेता आले नाही. आम्हाला अ, ज्या पद्धतीचं नेतृत्व हवं होतं, जशा पद्धतीने करायला पाहिजे तशा पद्धतीने आम्ही वाढवू शकलो नाही, असे आरोप त्यांनी केले. कोणाचंही नाव नाही घेत.
याचं उत्तर प्रफुल्लभाईंनाच तुम्हाला विचारायला लागेल, कारण का कशामुळे त्यांना घुटमळ होत होती ही मला माहिती नाही. त्याच्यामुळे याचं उत्तर ज्या पक्षामध्ये आणि ज्या नेत्याला त्यांनी पंचवीस वर्ष नेता मानला त्यांच्या मनात जर ही खदखद असेल तर ती आमच्यापर्यंत कानात कधीच आली नाही. आणि ते राष्ट्रवादी congress पक्षात होते तेव्हा आठवड्यातून तीन वेळा तर आदरणीय पवारसाहेबांना भेटायलाच यायचे. सहा जनपथला जेवढं ते त्यांचं घ माझं घर आहे तेवढंच प्रफुल्लभाईंचंही होतं. त्याच्यामुळे अनेक दिवस मीटिंग्स ह्या सगळ्यालाच ते यायचे. त्याच्यामुळे त्यांच्या मनात जी काही खदखद असेल ह्याचं उत्तर तेच देऊ शकतात, मी नाही देऊ शकत.
एकीकडे अ, म्हणजे प्रफुलभाई पटेल या गटात येऊन वेगळं काही बोलतात आणि त्यांना श्वास घेण्यासाठी त्रास होतो असंही ते बोलतात. आणि अ, दुसरं असं की म्हणजे जेव्हापासून राष्ट्रवादी काँग्रेसच्या काही नेत्यांनी भारतीय जनता पार्टीच्या गटांमध्ये युती करून, गठबंधन करून ते समाविष्ट झाले, त्याच्यामुळे जनतेचा फार कमी विश्वास झालेला आहे. तुम्हाला काय
जनतेचा
विश्वास कमी बसतोय आजकाल राजकारणावरती, काय वाटतं?
कच शक्यता नाकारता येत नाही, कारण का ज्या पद्धतीने आज आईसचा वापर, आईस म्हणजे बर्फ नाही हा, आईसचं स्पेलिंग I C E आहे, म्हणजे income tax, C B I and E D याचा गैरवापर करून एक अदृश्य हात दिल्लीवरनं सातत्याने पक्ष आणि कुटुंब मोडण्याचं पाप हे या देशात एक नवीन ट्रेंड आलेला आहे. आणि तुम्ही बघाल काश्मीर टू कन्याकुमारी कुठल्याही वर्तमानपत्राचा डेटा तुम्ही त्यांच्याचकडून, मला ही माहिती तुमच्याचकडून मिळालेली आहे की जवळपास नाईंटी फाईव्ह पर्सेंट पंच्याण्णव टक्के आजही ज्या केसेस आहेत आईसच्या त्या सगळ्या विरोधी पक्षावर आहेत. आणि असंख्य उदाहरणं मी तुम्हाला देऊ शकते जे विरोधात असतात तेव्हा आईस आहे. मग भारतीय जनता पक्षाने एक नवीन वॉशिंग मशीन काढलं आहे, त्याच्यातून बाहेर पडल्या की ते आईस पूर्ण पागळून जातं आणि आरोप सगळे निघून जातात, डिफ्रॉस्ट होतात.
तर अजितदादांना ईडीचा धाक होता, त्याच्यामुळे इकडे त्यांनी आपलं समर्पण केलेलं.
याच्यावर मी नाही, मी ह्याचं उत्तर मी नाही देऊ शकत, कारण का हे मला माहिती नाही.
एकीकडे पवार एकीकडे पवार साहेब म्हणतात की आम्ही एकत्रच आहोत, दुसरीकडे नाही ते असंही म्हणतात किंवा ज्यावेळेस त्यांनी राजीनामा दिला होता तीन दिवसाचा, ती बोलले की फक्त मी सहजच राजीनामा दिला होता, कारण की आमच्यामध्ये फुटाफूट होत होती, त्यामुळे सगळ्यांना एकत्र आणण्याचं काम मी केलं, म्हणून मी फक्त राजीनामा देण्याचं फक्त एक नाटक केलंय असंही पवार
हो, कुटुंब तर एकत्रच आहे ना. हे स्टेटमेंट तुमच्याकडे आहे रेकॉर्डवर?
नाही असा होता.
नाही नाही, रेकॉर्डवर आहे का स्टेटमेंट? कारण का माझ्या ऐकण्यातनं वाचण्यात हे स्टेटमेंट आलं आहे. तर तुमच्याकडे रेकॉर्डवर हे असेल तर जरूर मला पाठवा. ज्या दिवशी तुम्ही द्याल मी तुम्हाला उत्तर देईन.
पेपरला.
नाही, मी नाही वाचलेलं. मी वर्तमानपत्र सगळे वाचते आणि चॅनल्स रोज सगळे पाहते. मी हे स्टेटमेंट ना ऐकले ना वाचले. तुमच्या ज्या वर्तमानपत्रात असेल प्लीज मला द्या, त्या दिवशी मी फक्त तुमच्यासाठी प्रेस घेईन.
ताई ताई तुम्ही म्हणाल्यात काय थोड्या वेळापूर्वी की गोंदिया आणि भंडारामध्ये समाधानकारक कामगिरी नव्हती, पक्षाची पक्षाची कामगिरी समाधानकारक नव्हती असं म्हणालात. पण अजित प- नाही आणि अ- हां नाही, अजित पवार गटांचा कार्यक्रम झाला होता मध्ये, प्रफुल्ल पटेल साहेबांनी भाषण केलं, त्यावेळेस म्हणाले की विदर्भातल्या आमच्या नेत्यांनी ते काम केलं नाही किंवा पक्ष वाढवला नाही.
नाही नाही, डेटा स्पीक्स फॉर इटसेल्फ. म्हणजे मी डेटा वाईज बोलते, मी कुणाबद्दल वैयक्तिक बोलत नाही आहे.
तुम्ही त्यांच्यावर आरोप करता एक अप्रत्यक्षपणे, ते त्यांच्यावर आरोप करतात.
नाही नाही मी कुण नाही नाही मी कुणावरच आरोप करत नाही.
नाही, या यामुळे यामुळे राष्ट्रवादीची ताकद विदर्भात वाढली नाही का?
नाही नाही नाही, प्लीज गैरसमज नसावे. यश असेल तर प्रफुल्लभाईंचं, अपयश असेल तर माझं. मी पूर्णपणे क्रेडिट प्रफुल्लभाईंना देते.
नाही, या.
प्रफुल्ल, जे राष्ट्रवादी काँग्रेसचं यश आहे ते सगळं प्रफुल्ल पटेलांमुळे आहे आणि जे अपयश राष्ट्रवादीचं आहे ते सुप्रिया सुळेमुळे आहे. That is leadership.
नाही, सध्या वाघनखाचा मुद्दा खूप गाजतोय, हिंदुत्वावर वाघनख येणार, त्याबद्दल काय?
मी तुम्हाला खरं सांगू, महागाई, बेरोजगारी, आरक्षणाचा एवढा मोठा मुद्दा आणि दुष्काळ, सोयाबीनला भाव नाही आहे, कापसाला भाव नाही आहे, कांद्याला नाही आहे, टमाट्याला नाही आहे. मी इतक्या प्रश्नांमध्ये इतकी व्यस्त आहे, कारण का हा सर्वसामान्य मायबाप जनतेचे जिव्हाळ्याचे प्रश्न आहेत. त्याच्यामुळे अशा विषयांसाठी मला खूप कमी माहिती असते. पण आज योगायोगाने येताना वर्तमानपत्र वाचलं, त्याच्यातच ही बातमी होती. आणि इंद्रजीत भाऊंवर माझे वैयक्तिक त्यांच्याशी अतिशय चांगले जिव्हाळ्याचे संबंध आहेत. मी काय त्याच्यातली तज्ज्ञ नाही, ते तज्ज्ञ आहेत. त्याच्यामुळे तज्ज्ञ असं म्हणतात, तज्ज्ञ म्हणतात. आणि म्युझियमनीही कन्फर्म केलेले आहे की हे ओरिजिनल नाहीत किंवा आमच्याकडे काही प्रूफ नाही. त्याच्यामुळे जे आरोप होत आहेत ते नाकारता येत नाही आहेत आपल्याला. त्याच्यामुळे महाराष्ट्र सरकारनेही मला वाटतं माहिती घ्यावी, तज्ज्ञांचं मार्गदर्शन घ्यावं आणि मग जो योग्य निर्णय असेल तो घ्यावा.
ते फॅक्शन
एक देऊ त्यांना, एक मिनिट, मराठी सगळं संपूया आणि मग हिंदी घेऊ. सगळं मराठी संपूर्ण आधी बोला. शुअर शुअर विचारा.
जे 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 फॅक्शन झाले आता, जे जे म्हणजे अजित पवार वेगळे निघाले, तर म्हणजे त्याचा दोष हा ईडीला आहे की अजित पवार गटाला आहे की बी जे पीला आहे? तुम्ही कोणावर आरोप करा?
माझी लढाई ही वैचारिक लढाई आहे, वैयक्तिक नाही. आणि माझी वैचारिक लढाई ही भारतीय जनता पक्षाबरोबर आहे आणि मी कुणाला दोष देत बसत नाही. मी दुसऱ्याला कसं असतं, माननीय अमित शहाजीच पार्लमेंटमध्ये बोलत होते की जेव्हा एक बोट तुम्ही दुसऱ्याला दाखवता ना तेव्हा तीन तुम्हाला येत दाखवतात, हे अमित शहाजीच पार्लमेंटमध्ये बोलले होते. आणि अमित शहाजी बोलतात ते खरं बोललं, मला पटतंय. त्याच्यामुळे आरोप करणं दुसऱ्यावर किती सोपं असतं, पण स्वतःवर जबाबदारी घेऊन पुढे जाणं ह्याच्यात एक वेगळी गंमत असते. त्याच्यामुळे कुणामुळे झालं काय झालं ह्याच्यात पडण्यापेक्षा झालं गेलं ठीक आहे, आता झालं गेलं. शेवटी महाराष्ट्राच्या मायबाप जनतेचे प्रश्न कोण सोडवणार? बेरोजगारीचा प्रश्न कोण सोडवणार? आज कपासाचा प्रश्न कोण सोडवणार? सोयाबीनचा प्रश्न कोण सोडवणार? याची जबाबदारी कोणीतरी घेतली पाहिजे. सगळेच सत्तेत बसले तर मग ही हुकुमशाही होईल आणि मला हुकुमशाही मान्य नाही. मी लोकशाहीत जन्माला आले आणि मी लोकशाहीच्याच मार्गाने सगळी कामं करणार. आणि जर हुकुमशाही कोणी लादण्याची आमच्यावर प्रयत्न केला, पूर्ण ताकदीने त्या हुम हुकुमशाही विरोधात आम्ही लढू, कारण आम्ही भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानावर प्रेम करणारे, विश्वास ठेवणारी माझी पिढी आहे.
दोन हजार चोवीसच्या इलेक्शनचं चित्र काय?
अर्थातच इंडियाचा परफॉर्मन्स खूप चांगला असेल.
नाही, अशी
आमच्या चर्चा होत असतात, आम्ही सगळ्यांचीच चर्चा करतो. महागाई, बेरोजगारी, दुष्काळ आणि अन्यायाच्या विरोधात ज्याला ज्याला लढायचं आहे तो पूर्ण ताकदीने इंडियाच्या बाजूने उभा राहील, ह्याच्यावर माझ्या मनात विश्वास आहे.
बा
कुणाचा पत्र? मला असं वाटतं त्यांची काही नाही नाही मला असं वाटतं त्यांच्या काही चर्चा आणि गाठीभेटी पण झाल्यात असं मला वाटतं. मला एक्झॅक्ट माहिती नाही तारीख वगैरे, पण मला असं वाटतं त्या सगळ्यांमध्ये चर्चा आणि काहीतरी चर्चा आणि गाठीभेटी झाल्यात असं माझ्या कानावर आलंय.
दोन दिवसापूर्वी असं स्टेटमेंट आलं होतं की त्यांच्याकडे रिसोर्स नाही आहे, म्हणून आम्ही आता
माझ्या वाचनात आलेलं नाही आहे. नाही मला हे नाही नाही मला माहिती नाही याचं, कारण का मला वाटतं उद्धवजींच्या आणि त्यांच्या अनेक गाठीभेटी झालेल्या आहेत.
नागपूर पण मिटिंग झाल्यात काल.
मला वाटतं काँग्रेसबरोबरही त्यांची काही चर्चा झाली असं कानावर येत आहे. मी माहिती काढून तुम्हाला नक्की सांगू शकेन.
नाही, इलेक्ट्रॉनिक्स माध्यमामध्ये बारामतीच्या संदर्भात चर्चा सुरू आहे की बारामतीमध्ये पवार कुटुंबियांमध्ये लढत होणार आहे पुढची. तुम्हाला बारामतीमध्ये कुट पवार कुटुंबियामध्ये लढत होणार लोकसभेची.
बारामतीमध्ये मला ह्याची माहिती नाही आहे, पण मी लोकशाहीवर, मी आधी म्हणले तसं माझा लोकशाहीवर विश्वास आहे आणि भारतीय जनता पक्ष कोणीतरी कॅन्डिडेट माझ्या विरोधात देणारच आणि दिलाच पाहिजे, त्याचं मी मनापासून स्वागत करीन.
तुमची काही भूमिका आहे नेमकं?
कारण लोकशाहीमध्ये लढाई ही दोन लोकांच्या मध्ये झालीच पाहिजे आणि ही लढाई वैयक्तिक माझ्यासाठी माझ्यासाठी कुठलीच गोष्ट वैयक्तिक नाही आहे, माझी ही फक्त आणि फक्त वैचारिक लढाई आहे.
ताई, मा- माझे फक्त दोन प्रश्न लागून.
प्लीज.
अं, पवार साहेब मध्ये म्हणाले होते की जेव्हा म्हणजे अजित पवार निघाल्यानंतर किंवा मोठे नेते गेले तर काय करणार, तर आम्ही युवा नेतृत्व उभं करू. तर याच्यावर तुमचं काय मत आहे? आणि दुसरं, अं, नागपुरात अं, तुम्ही काही सीट्स मागणार का तुमच्या महाविकास आघाडीच्या?
जरूर. पहिली गोष्ट की मोठे नेते अर्थातच निघून गेलेले आहेत, पण ह्या देशामध्ये आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे की टॅलेंटची कमतरता नाही आहे. त्याच्यामुळे अर्थातच राष्ट्रवादी congress पक्षामध्ये जरी मोठे नेते एक गट करून भारतीय जनता पक्षावर गेले असले तरी महाराष्ट्रामध्ये प्रचंड टॅलेंट आणि एक वैचारिक बैठक असणारी असंख्य युवा पिढी आहे. तर अर्थातच राष्ट्रवादी congress पक्ष त्याच्यातल्या अशा असंख्य युवक आणि युवतींना या पुढच्या काळात तुम्हाला संधी देताना दिसेल. आणि आज आदरणीय पवारसाहेब एक दोन हजार एकोणीसचे इलेक इलेक्शन आणि प्रचार तुम्ही विसरलाय, ती साताऱ्याची सभा, त्या काळामध्ये जेव्हा ईडीची नोटीस आदरणीय पवारसाहेबांना पाठवली तेव्हा उभा महाराष्ट्र हा पवारसाहेबांबरोबर उभा राहिला. आम्हाला चॅनलवाले दहा आणि आठ आणि नऊ सीट देत होते आणि आम्ही पन्नासच्या पुढे गेलो. हे महाराष्ट्राच्या जनते, मायबाप जनतेचा आमच्यावरचं प्रेम आणि विश्वास आहे आणि त्याच्यासमोर मी आज नतमस्तक होते.
नाग- नागपुरात काही आपण मागणार का असं?
हां, नागपूरमध्ये अर्थातच महाविकास आघाडीच्या माध्यमातून चर्चा जेव्हा आम्ही बसू तेव्हा पहिली चर्चा लोकसभेची होईल आणि त्याच्यानंतर विधानसभेची होईल.
काही राष्ट्रवादीचे जे दोन गट पडले त्यामुळे असं वाटतं का, राष्ट्रवादीचे दोन गट पडले तर तुम्हाला असं वाटतं का की तुमच्या कॅडरच्या मतांचं विभाजन होईल?
नाही नाही कसं होतं, कुठल्याही पक्षामध्ये जेव्हा अशा घटना होतात तेव्हा नुकसान सगळ्यांचंच होतं. आणि त्याच्या माझं तर म्हणणं आहे की एक दिल्लीचा अदृश्य हात असा आहे जो महाराष्ट्राच्या विरोधात आहे. तीन घटना त्यांनी केलेल्या आहेत, तुम्ही बघा. आदरणीय माननीय प्रधानमंत्रीजी नेहमी परिवारवादबद्दल बोलतात. बाळासाहेब ठाकरेंचा कुठलाही परिवारवाद नव्हता. वंदनीय बाळासाहेबांनी शून्यातून शिवसेना स्थापन केली. आदरणीय पवार साहेबांची तीच केस शून्यातून राष्ट्रवादी congress पक्ष स्थापन केला. महाराष्ट्राच्या जनतेने प्रचंड प्रेम हे वंदनीय बाळासाहेब ठाकरे आणि आदरणीय पवार साहेबांना दिलं आहे, त्या दोघांचंही भाग्य. आणि त्याचबरोबर त्यांच्या प्रेमामुळे दोन्ही पक्ष झाले. दोन्हीही मराठी माणसांनी या मातीशी नाळ असलेले पक्ष, दोन्ही पक्ष भारतीय जनता पक्षाने फोडले. आणि कारण काय, दोन्ही पक्ष, दोन्ही पक्षाचं, मराठी माणसाचं, दोन पक्षांचं नुकसान कोणी केलं असेल तर दिल्लीतला अदृश्य हाताने केलंय, पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, ज्या व्यक्तीला पाच वर्ष महाराष्ट्राचं मुख्यमंत्री ठेवलं त्याचं डिमोशन करून त्याला उपमुख्यमंत्री केलं आणि त्याचं फर्दर डिमोशन करून हाफ उपमुख्यमंत्री केलं. तीन घटना अशा झाल्या आहेत. तोच अदृश्य हात दिल्लीवरनं महाराष्ट्राचं हे खच्चीकरण करतोय. ह्याचा अर्थ महाराष्ट्राचं महत्त्व कमी करण्याचं पाप हा कुठला तरी अदृश्य हात करतोय. मग आपल्या नोकऱ्या बाहेर जातात, आपल्याकडच्या इन्व्हेस्टमेंट्स बाहेर जातात, आपल्याच इथले पक्ष फोडले जातात. हे असं कसं होऊ शकतं? याचा अर्थ महाराष्ट्राची ताकद कमीच करण्याचं चा-, काम चाललंय ना हा कार्यक्रम.
गुजरातचं महत्त्व वाढवण्यासाठी करताय असं वाटतं.
मी कुठल्या राज्यावर आरोप करत नाहीये, पण हा अदृश्य हात हे करतोय. आणि मी डेटा वाईज, मी कुणावर कधी खोटे आरोप करत नाही, मी डेटा वाईज तुम्हाला सांगू इच्छिते.
ताई, सत्तर हजार करोडच्या घोटाळ्यावरती आपली भूमिका?
माझी भूमिका नाही आहे, ती भूमिका आदरणीय भारतीय जनता पक्षाची आहे. भारतीय जनता पक्षाने आरोप केला होता, त्याच्यामुळे याचं उत्तर तुम्ही भारतीय जनता पक्षाला विचारलं पाहिजे. आम्ही तर कधीच म्हणलं नव्हतं. आणि भारतीय जनता पक्षाने केलेला आरोप जर खरा असेल तर भारतीय जनता पक्षाला माहिती आहे काय करायचं, आणि जर खोटा असेल तर भारतीय जनता पक्षाने rashtrvadi congress पक्षाची माफी मागितली पाहिजे. कारण का जेव्हा तुम्ही खोटे आरोप करता ते कुटुंब, ते सहकार्य, तिथले कार्यकर्ते, नेते कशातून जातात ह्याचा विचार भारतीय जनता पक्षाने केला पाहिजे. त्याच्यामुळे जर हे सगळे त्यांनी कुणावरही केलेले आरोप जर खोटे असतील तर भारतीय जनता पक्षाने माफी मागितली पाहिजे.
ताई, पवार साहेबांना विदर्भ दौरा आहे.
हो आहे बाई, कधीतरी अकोला आहे, काहीतरी अकरा बारा तारखेला येणार, बारा तेरा चौदा पंधरा येणार आहेत.
बारा, तेरा, चौदा, पंधरा कन्फर्म सांगेल.
कळेल तुम्हाला. आणि काय प्रश्न झालं मराठी सगळं?
कन्फर्म जाऊन आलो.
रोहित पवार अ, बारामतीवर लढणार?
बारामतीवरनं का लढतील?
बारामती कारवाई केली आहे तातडीने केली आणि
कसं आहे, आम्ही विरोधात आहोत आणि तुमचाच डेटा सांगतो की पंच्याण्णव टक्के केसेस या विरोधकांवर आहेत. त्याच्यामुळे आता रोहितदास पाटलांच्या फॅमिलीवर, कुणाल पाटलांवर आता झाली, रोहित पवारांवर झाली. आम्ही विरोधात आहोत, आमच्यावर होणार नाही तर कुणावर होणार? त्यामुळे विरोधकांवर यंत्रणेचा वापर ही गेल्या काही वर्षामध्ये आम्हाला सवय झालेली आहे त्याची.
पवार साहेब म्हण पवार साहेब म्हणाले पवार साहेब म्हणाले शरद पवार म्हणाले की आता निवडणुकीचे दार आम्ही बंद केलेले आहेत. तुम्ही राष्ट्रवादीच्या कार्याध्यक्ष आहात, तुमचे भाऊ म्हणतात, तुम्हाला काय वाटतं? तुमची भूमिका तशी तुम्हाला
मला असं वाटतं की बॉस is always right. त्याच्यामुळे पक्षाचे बॉस आदरणीय पवार साहेब आहेत, त्याच्यामुळे तो निर्णय ते जे घेतील तो असेलच. आणि मला असं वाटतं आपण आपली प्रोफेशनल नाती आणि वैयक्तिक नाती ह्याचा कधी गुंता करता कामा नये. वैयक्तिक नाती ही प्रेमाची, आदराची आयुष्यभर राहतात आणि आपली प्रोफेशनल नाती असतात ती वेगळी असतात.
यांनी आणि काही प्रश्न? हिंदी जी
यही पूछना है कि विपक्षी दलों का जो गठबंधन है इंडिया, उसकी आक्रामक रणनीति क्या होगी और आपका आपस में समन्वय बनाने के लिए क्या पहल की जा रही है?
जी
क्या दो हज़ार चौबीस के लोकसभा चुनाव तक ये सफलतापूर्वक गठबंधन बना रहेगा?
बिल्कुल रहेगा. और जिस तरह से आप देख रहे हैं हमारी मीटिंग्स हुई है, अभी सब पांच राज्यों में इलेक्शन है, इसलिए सब उसी में थोड़े फंसे हुए हैं, लेकिन पूरी ताकत से इंडिया का गठबंधन लड़ेगा और जीतेगा.
आज वर्धा में आंदोलन हुआ, जो सुशिक्षित युवा है उन्होंने पकौड़े तल के चाय बेचकर जो आंदोलन किया, तो ये जो स्थिति है और जो राज्य सरकार का नया जी आर आया कि गवर्नमेंट सर्विसेज में भी जो है प्राइवेट लोगों की भर्ती, कितना सही मानते हैं?
जी जी नहीं, बिल्कुल, मैं तो उसी के पूरे खिलाफ हूँ. मैंने तो ट्वीट भी किया है, मैं चार दिन से लगातार ट्वीट कर रही हूँ कि, कि गवर्नमेंट जॉब्स में कई नौकरियाँ ऐसी होती है वहाँ कॉन्ट्रैक्ट नहीं हो सकता. और आप ही के चैनल मैंने देखा है, किसी आप ही के एक चैनल पे न्यूज़ आइटम ऐसा आया था कि ये जो कॉन्ट्रैक्ट्स हो रहे हैं वो भारतीय जनता पार्टी के एम एल एस को दिए जा रहे हैं. तो ये तो भ्रष्टाचार ही हुआ ना. सरकार में, आप सरकार में हो, आप जो हक का बच्चों पढ़ाई करके, माँ बाप मेहनत करके बच्चों को पढ़ाते हैं, क्लास में डालते हैं, वो मेरिट पे पास होता है, लेकिन उसको परमानेंट जॉब नहीं मिलता, उसको कॉन्ट्रैक्टेड जॉब देता है. और देने वाला भी कौन? भारतीय जनता पार्टी का एम एल ए, ऐसे प्रेस में मैंने देखा है. तो ये तो गलत हुआ ना.
सिम्बॉल किसके तरफ रहेगा?
धा- धाब्यावर घेऊन जा म्हणतात पत्रकारांना.
हाँ, धाब्यावर घेऊन जा वो तो.
एन सी पी का सिंबल किसकी तरफ रहेगा?
देखो, इस देश में अगर न्याय मिले तो दुनिया जानती है, कश्मीर से कन्याकुमारी, अगर आप किसी भी बच्चे को भी पूछे या बुजुर्ग को भी पूछे, N C P Rashtrawadi Congress mean Sharad Pawar, ये बच्चा बच्चा सारे जानते हैं इस देश में. लेकिन मुझे चिंता इस बात की है, मेरा तो इसी पे इलेक्शन कमीशन पे पूरा विश्वास है, लेकिन थोड़ा सा मुझे अनईजी कब से लगने लगा, जब आप इस एरिया में प्रफुल्ल भाई को भाईजी कहते हैं, तो भाईजी जब सब डेट लग देने लगे तब से मुझे लगने लगा कि ये जो अदृश्य हाथ मैं कहती हूँ ना दिल्ली वाला, वही हाथ तो भाईजी के कान में आके कुछ नहीं बोल रहा है, क्योंकि ई सी तो इंडिपेंडेंट अथॉरिटी है, तो भाईजी को डेट किसने दी?
वो कॉन्फिडेंटली बोलता है.
जो भी है मुझे तो पता नहीं, हमको तो इंटरव्यू के लिए बुलाया. और मेरे ख्याल से जिसने बनाया उसी का तो हक होना चाहिए ना. आप जिस घर में रहते हैं वो आपके अगर फादर का हो तो घर से थोड़ी आप अपने फादर को निकालेंगे. आपको नया घर लेना हो तो आप नया घर ले सकते हैं. फादर को कितना अच्छा लगेगा कि देखो मेरा बेटा कितना मच्योर और कितना कर्तृत्ववान है, देखो कि उसने मेरा घर तो छोटा था, हमसे बड़ा घर बनाया, कितनी अच्छी बात होगी. लेकिन आज आप देख रहे क्या हो रहा है इस राज्य में, देश में, कि वो जो अदृश्य हाथ दिल्ली का है वो पता नहीं घर भी तोड़ता है, पार्टी भी तोड़ता है, पता नहीं और क्या क्या दिन दिखाएगा.
भारतीय जनता पार्टी के पक्षों का कहना ये भी है कि इन पक्ष के पास में कुछ भी मुद्दे ऐसे नहीं है तो वो हमारे ऊपर में अ, मतलब कुछ भी गलत आरोप लगाते हैं, ऐसा भी कहना है. आप क्या कहेंगे?
मेरे साथ मैं भारतीय जनता पार्टी के किसी भी कार्यकर्ता के साथ भी बैठने के लिए तैयार हूँ. मैं डेटा सामने रखूंगी, वो डिनाई कर दे. किसी के बारे में, प्याज के बारे में बैठ सकते, टमाटर के भाव के बारे में बैठ सकते, सिलेंडर के भाव के बारे में बैठ सकते, नागपुर के क्राइम के बारे में बैठ सकते. मैं डेटा लेके बैठूंगी, वो बोल दे कि मेरा डेटा गलत है.
एनडीए का लोगो कब तक जाहिर होगा? लास्ट टाइम
लोगो लोगो हो या नो, हर पार्टी तो अपने सिंबल पे इलेक्शन लड़ेगी ना. तो लोगों की मतलब सबकी इच्छा होगी तो लोगो भी कर सकते हैं, लेकिन लोगों पे तो इलेक्शन नहीं लड़ेगा ना. लड़ा पा, जो पार्टी इसी जो देगा उसी पार्टी सिंबल पे हर पार्टी लड़ेगी.
ताई, शिवसेना में फूट पड़ती है, बगावत होती है, तो शिवसेना जो है पुरजोर तरीके से अपने उन विधायकों के खिलाफ कार्रवाई की मांग करता, कोर्ट में जाना, लेकिन राष्ट्रवादी के साथ ऐसी आक्रामकता क्यों दिखाई?
अरे हमने तो पहले दिन किया था, आपने रात के ग्यारह बजे की प्रेस कॉन्फ्रेंस नहीं की थी, दो तारीख को रात को ही नोटिस भेजा था और अभी तो आ, उनको सबको नोटिस भी भेजा. पहले पहले हम सबने इस किया कि हमने पहले नोटिस दिया था, लेकिन न्याय तो मिले ना, स्पीकर साहब न्याय तो दे. शिवसेना को तो कोर्ट में जाना पड़ा, सुप्रीम कोर्ट को डांटना पड़ा स्पीकर को. Speaker is above board. दुख इस बात का है कि महाराष्ट्र में और देश में पूरा ये अदृश्य हाथ ही सब चलाने लगा है. तो लोकशाही इस देश में है कि नहीं, बचेगी कि नहीं, ऐसा माहौल हो रहा है. इसीलिए हमको लड़ना पड़ता है. और मैं हमेशा सबको कहती हूँ कि सत्य परेशान ज़रूर हो सकता है, लेकिन सत्य पराजित नहीं हो सकता.
लोकसभा चुनाव के पहले इंडिया संगठन प्राइम मिनिस्टर का चेहरा हो सकता है.
प्राइम मिनिस्टर का चेहरा जब हमारी दो हज़ार चार में सत्ता आई, कहाँ था? Manmohan Singh ji two point O, the most popular and effective Prime Minister. History will judge him as the most effective Prime Minister of India. तो पता चले जाएगा आपको जल्दी क्या है. Anything else? Thank you very much.